हल्लीच बीडमधील आमदार सुरेश धस यांच्या विधानांमुळे मोठा वाद निर्माण झालाय, ज्यामध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळी, सपना चौधरी आणि रश्मिका मंदाना यांचं नाव घेतलं गेलं. या प्रकरणात प्राजक्ता माळीनं कडक प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय घडलंय, इतर कोणत्या मराठी अभिनेत्री अशा चर्चांमध्ये हायलाईट झाल्यात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्येप्रकरणावर भाष्य करताना अप्रत्यक्षपणे प्राजक्ता माळीचं नाव घेतलं, ज्यामुळे मोठी खळबळ उडाली. प्राजक्तानं तातडीनं पत्रकार परिषद घेत धसांना प्रत्युत्तर दिलं, तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभ, पण आम्हाला का बदनाम करता? तसंच तिनं महिला आयोगात देखील तक्रार दाखल केली आणि करुणा मुंडे यांनाही नोटीस पाठवली. मात्र याआधी काही अभिनेत्री या अशाच काही कारणांमुळे चर्चेत राहिल्यात. त्यापैकी एक म्हणजे तेजस्विनी पंडित. कोरोना काळात राजकारण्यांच्या वागणुकीबद्दल अभिनेत्री तेजस्विनी पंडितनं सोशल मीडियावरून जोरदार टीका केली होती. नेते आपलं काम करण्याऐवजी श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतायत असं ती म्हणाली होती. या पोस्टवरून मोठा वादंग निर्माण झाला होता आणि तिचं मत चर्चेचा विषय ठरला होता. यानंतर नंबर येतो तो केतकी चितळेचा. अभिनेत्री केतकी चितळे ही कायमच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असते. एका राजकीय नेत्यावर कविता पोस्ट केल्यानंतर तिला तुरुंगवासही भोगावा लागला होता. गुढीपाडव्याच्या निमित्तानं तिचं भाष्य ट्रोलिंगला कारणीभूतही ठरलं होतं. एपिलेप्सी नावाच्या आजारावर केलेल्या तिच्या व्हिडिओंनाही तिला वेगळी ओळख मिळवून दिली. या सर्व घटना सांगतात की राजकारण आणि मनोरंजन क्षेत्र याचा एकमेकांशी संबंध कधी ना कधी हा येतोच. पण महिला कलाकारांच्या नावाला बदनाम करणं, त्यांच्या संघर्षाला कमी लेखणं हे खरोखरच चिंतेचं कारण आहे. मात्र या सर्व प्रकारावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा civic mirror.